पोरांची कारणं सांगते ना तू, पोरं शाळेतच जात्यात, तुम्हाला ती नाटकं शिकवू नको. तू सरळ सरळ तुझा तो मोबाईल तुला कशाला लागतो मला माहित आहे. फक्त तुला फोनमध्ये निवांत तिकडं बहिणीला फोन लावायचा आणि गप्पा मारायच्या, भावाला फोन लावायचं, गप्पा मारायच्या, त्यासाठी मोबाईल लागायलाय तुला. मोबाईलच नको तुझ्याकडं, मोबाईल पाहिजेच कशाला तुला? मोबाईलच नेतो मी. हा, तोंडात जीभ घालायचीच नाही म्हणजे असं ठरवलं. ए
काय दिलं का?
असं ठरवलंय तू, मला पण ओळखू येतंय की यांना किती जरी बोलला आपण कान मारायचं, गप्पा ऐकायचं, एवढ्या एवढ्या भाकरी वाटोळ करती तू. आता त्याला ती तवा काढून लगेच टाकी इस्तूवर लगेच ग कडक होत्यात.
मी तुझ्या
हा अवघे दे मोबाईल, ते घेऊन जातो मी. आली गाडी तिकडं लागली, पण घरी बसून तर असती. आणि पोरच मोबाईल वाटोळ हे देत नाहीत आणि हेच नाही आणि तेच नाही.
आम्ही शाळेत जातो.
शाळेत जात नाही ना, गाढव चारवायचा. म्हैस आहेच की आपले. काल दादानं म्हटलं न एका लय मस्त अशा नाव जुळवले म्हणे, अं, सोन्या मोन्या आणि गण्या, नाव चांगलीच जुळाले. अ- तो कधीपासून तुला सांगतोय, तवा बा साईडला ढकलून द्यावं पटकन, त्या भाकरी टाकल्यावरती इस्तूवर कडक होत्यात.
ऐकू सोन्या मोन्या गण्या.
ते एका कॅरी बॅग मध्ये टाकून दिलं मला, घेऊन जाईल खाईल. त्या डब्यामध्ये नुसतं त्या गरम भाकरी असतात, नुसतं पिठाचा गोळा तयार व्हायला लागलाय आतमध्ये. काल जेवलोच नाही मी त्या तसलं गोळा आणि फिळा बघून. खरं मी काल दुपारी जेवलो नाही.
मी पण जेवलो नाही.
आपण कान मारायचं ठरवलंय तू, मी किती का बोल.
कान मारायचंय काय? डबा बांधायली न कान मारायली काय?
हा कान मारायली कधीपासून तू?
उगाच काय पण बडबड बड.
हा किती का भुकना म्हणती तू, त्याला भुकून भुकून गप बसलच की असं ठरवलंय तू.
तर डोकं एक चला ना गेलंय माझ सकाळ.
डोकं कसं चलत नाही तुझं, सगळं चलतंय, नाटकं करते तू.
बस काय एवढं? बस काय? हा.
आता मला काय सांगते किती बस कास बघ. देती का नाही डबा? जाऊ.
मा कुत्रा मुडी खादो हो.
केलं सगळं वाटोळ, ते ती भाकर जळाली बघ. लय वैताग आलाय मला.
पिलू. तुझा.
आता ही पोरं, तू माझ्या मोजाची आणि माझी एवढी नको काळजी करू. तुला आज काय सांगितलंय मी? मोबाईल हो, हा, नाहीतर मोबाईल देऊन टाक इकडं, समजलं ना? हा, आजचा लास्ट दिवस बघणार आहे मी, नाहीतर मोबाईल माझा मी परत द्यायचा मला. नाही, चल रोहन माझा डबा. बाय सोन्या मोन्या गण्या गण्या तिकडं गेलाय खायला. रोहन शाळेमध्ये जायचं कंटिन्यू. हा, शाळा शिकलो आपण तर असले ऊस तोडाय जावं लागत नाही. बघतोय ना माझी फजिती. मुकादम आमचा गाडीत एक माणसं नाही, मलाच ओरडायलंय. चपलं सुद्धा घातलं नाही पायात मी. गे पेटूराम, तिथं कोण आहे गाडीत? एक सुद्धा जण तिथं कुठं दिसेना. मलाच ओरडतंय, चल की नेता, चल की नेता. आमच्या गावात प्रत्येकाकडं असं गाई म्हशी शेळ्या फिळ्या असतात. मला एवढं ओरडलं त्यांनी, मी चप्पल पण नाही घातलं पायात, असंच पळत आलोय, हातात चप्पल घेऊन आलोय. तुझा नवरा म्हणतंय सगळं बसले की चल चल, आणि कोण आहे मध्ये? कोण सुद्धा नाही, कुत्र्याचं पिलू पण नाही आतमध्ये. ओके, मम्मी जवळ दे वीस रुपये तुम्हाला खायला, माझ्याकडे पण पैसे नाहीत रे.
मम्मी दुकानात मदत.
अय पोरा, काय म्हणलंय तुला मी? मम्मी जवळ दे हे अजून मी हे दे त्यांच्याकडं, ती दे.
मम्मी
हा, शाळेत जा बघ. सगळ्यांच्याच कामाच्या घाई गडबडी असतात. हे आमची गाडी कामाची. वहिनी नाश्ता करून आलाव काय?
हम्म.
हा, आणि सकाळ सकाळ काय चालू केलंय?
ऊस चालू केली, काय करू?
का कटाळा येतंय काय? गाडीत असंच बसायचं, मग तोंड बंद ठेवायचंच नाही मिशन, बर बर चालूच, रात्रंदिवस चालूच मशीन.
चालूच ठेवायचं. चालू.
ऊसाच्या फडात असून ऊस खावा वाटत नाही तेव्हा तुला, आणि एवढा गारव्याचा ऊस खायली ही मामी तर लय कालवा करते बाबा.
हम्म.
घरचं सगळं काम करून आली वहिनी.
हम्म.
बघ तू सगळं घरचं काम करून इथं पण कामाला येते का नाही?
मग काय करायचं?
आणि माझ्या बाईला चल म्हणला कामाला तर यायना गेली, थोडा चल म्हणलं तर
ए दादा, चाल नाही.
आयो किती ओरडती रे बाबा मुकादमीन. हो का ही ही
ये माझा
इकडं पायात बूट, सॉक्स, शर्ट, कार्प, तोंड बांधायला, त्याचे डोळेच फक्त उघडे असतात थोडेशा. हातात सॉक्स, मोजा हातात. कुठे गेले का वहिनी मोजे?
पिशवी आले.
पिशवीत आहे. फडात असल्यावर पण तोंड चालूच असतंय वहिनी त्यांचं, आणि इथं पण चालूच. ते तिकडं मैतीला चाललाव काय? तो त्यांना समजलंच नाही मी त्यांना म्हणतोय म्हणून, त्यांना वाटलं मी असं बोलतोय म्हणून.
असल्या गारव्याचं पण कशी खाती बरोबर. आवाज किती करते आवाज, माय आवाज आहे का आवाज ऐक. आता ह्या पण बाया घरचं कामच करून आल्या की पूजाला चल म्हणलं की येई ना, येईल येईल एक दिवस आणलच तिला. कशी बघती घुरकावून. अगं बस कर की, मलाच त्रास व्हायला तू ऊस खाती तर.
राहू दे की बा, तुला मला तुला कशा त्रास व्हायला लागले.
बरोबरच आवाज करायली म्हशी सारखा. म्हैस कशी रवत करती तसं
मच्छीचं धार करत नाहीस का? बराबर वाजत नाही.
मग वाजता याच ट्र फर्र फर्र दिवसभर पण किरकिर आणि आता पण किरकिर नको ग माय, बंद कर.
मग त्या उसाला काय व्हायला लागलाय? तोंड वाजायला लागलंय.
दादी मुकादमींची हवाच आहे बाबा. बघा गॉगल, शर्ट, स्वेटर, स्कार्फ, हवा. मुकादमीन सगळ्यात जास्त आळशी आहे.
होय होय.
आमच्या आधी तीच आळस करती.
बाई माझ कमरला चकली आहे ती.
कंबरला चकली. माझी तर माझी लय पाठ दुखे. ए पोरा, एवढा पाट्याचं स्टिंग प्यायला गेला तू, तुला स्टिंगचं काय माहित आहे का नाही?
जाय
स्टिंग मध्ये ड्रग्स असते तुला माहित आहे ना? राहू द्या. चांगलं आहे का ते प्यायचं? असल्या गारव्याचं प्यायला अजून तुझी हे कमाल आहे.
चांगलं लागतंय ते प्यायला.
चांगलं लागतंय पण त्यात केमिकल आहे माहित आहे? चांगलं केमिकल असर करतय मग. होय मुकादमीन
जोड होते लगेच. उडी मारून हा येते का?
शोभले नाही तू इथं नको, नवऱ्याच्या जोडीला पुढं जा, तिथं बस. हा वहिनी आहे माझी. म्हणजे ही आपला सागर आहे ना, कोणता सागर? पूजाचा भाऊ, सागरची सासू आहे त्या. चला निघालो आम्ही गाव सोडून, आमची घरदार सोडून. आता दिवसभर तिकडं, रात्री नऊ आठ साडेआठ नऊ वाजता घरी येणार. हे अशी झाडं असल्यामुळं का नाही गाव नाही दिसून येत.
मन क्या मर रहे थे घरा.
लोक सकाळ सकाळी काम चालू असल्या ज्याची त्याची घाई गडबड. हे अशी घर आपल्याला पण तसं सजवायचंय घराला. बघितलं ना आता तसं एक दिवस नक्कीच करू आपण. थोडं पैसे जमा होऊ द्या. इकडं बघा घर, लय मोठं गाव आहे आमचं, पण दिसूनच नाही.
बरोबर. गाडी.
गाडी तर लय आदळत असते. एवढे माणसं नाही बरं का तिकडले आहेत आणखीन त्या सासरवाडी मधले. हे आमचं मंदिर, पाण्याची टाकी, मंदिर, तिकडं शाळा. आता दिवसभर काय दिसत नाही. घर दार लेकर बाळ सगळं सोडून वन वन करावं लागतंय दिवसभर. पोरांची आपल्या हो का इथल्या इथं शाळा आहे, तिथं आपलं घर. आता आपण निघालो तिथून आणि इथं त्यांची शाळा.
प्रत्येकाकडं म्हैस फीस असतच असत. अगं म्हशी बस कर, ऊस खायचा आता.
अरे येळभर खाते राहतो, किती तरी माझ्याकडे लक्ष ठेवतोस.
माझं लक्षच आहे तुमच्यावर वहिनी.
माझं माझं तोंड बंद राहत नाही, कसं करतोस आता?
कुलूपच लावतो आणि काय करतो,
आ, कुलूप त्या तोंडाला बसत नाही ना, दात आहे एवढं मोठं,
दातच पाडून टाकू मग.
दात पडत नाही ना तसं. सात सात महिन्यात पडते, सात वर्षात.
चला आता हा व्हिडिओ संपू इथं.
गाडी भर फरक फरक जाणार येणार टाइम लागणार.
निघालो आम्ही गावाबाहेर, चाललो कामाला.
आधी लाया कोणती आपण लवकर काढायला.